नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत करते माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो तुळशीच्या लग्नासाठी छान अशी सनई चौघड्याची रांगोळी काढणार आहोत. त्यासाठी मी आडवे चार टिपके देऊन घेतलेले आणि उभे चार. सुरुवातीला आपल्याला हे दोन टिपके असे गोलाकार आकारात जोडून घ्यायचे. आतमध्ये देखील आपल्याला एक गोल तयार करायचा याच्या, आणि हा गोल आपल्याला असा कडेपर्यंत असा ओढत न्यायचा आहे रेषी. इथं असा हा जोडून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथून एक आपल्याला अशी उभी रेष ओढून घ्यायची आणि त्याचा छोटासा असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण असे त्याला टोक करून घेतलेली. तर बघू शकताय तुम्ही आपली सनई किती छान दिसत आहे. त्यानंतर आता आपल्याला इथं हा गोल तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण आतमध्ये असा एक अर्ध गोल काढून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला पांढऱ्या रंगानेच रंगवून घ्यायचा आहे. त्यानंतर अशी एक रेष ओढून आपल्याला यामध्ये तिरक्या लाईन ओढून घ्यायची आहेत. त्यानंतर इथं देखील आपण एक चौघडा काढून घ्यायचा आहे अशाच पद्धतीने. त्यानंतर आपण आता याच्यामध्ये लाईन ओढून घेऊयात. अशा आपण तिरक्या रेषा ओढून घेतलेले. त्यानंतर इथं आपण तुळस काढून घेऊयात.
आणि इथं आपण एक पंती काढून घेऊयात. यामध्ये आपण आता तुळस काढून घेऊयात. आपली तुळस काढून आता तयार झालेली. त्यानंतर आता इथं आपण फूल काढून घ्यायचं आहे. आपण या सनेमध्ये हलकासा फक्त असा गुलाबी रंग देऊन घेऊयात. जास्त डार्क आपल्याला रंग देऊन घ्यायचा नाही, अगदी हलकासा नकळत यामध्ये आपण रंग भरून घेऊयात. त्यानंतर या पंतीमध्ये मी आता निळा रंग भरून घेणार आहे. वरती आपण केशरी रंग भरून घेऊयात. त्यानंतर इथं मी थोडासा लाल रंग भरून घेते. त्यानंतर आपण या पानांमध्ये फक्त हिरवा रंग भरून घेऊयात.
फुलांमधील देखील मी थोडासा व्हाईट रंगच भरून घेणार आहे. परत आपल्याला अशा व्हाईट रंगानेच रेषा ओढून घ्यायच्यात. आपण इथं मोरपंखी रंग देऊन घेतलेला आहे. आतमध्ये देखील मी हाच रंग देत आहे. तिथं आता हे जे आपण आसन तयार करून घेतलेलं आहे. हलकेसे आपण असे वेल काढून घेतलेले आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.